Good morning. सकाळच्या कोवळ्या उन्हात भुंकतोय Leo. गुरं चाललेत रानात त्यांना. हळूच रे, हळूच हळूच गप. <laughs> गेले गुरं. काय हिरो अंडू खाल्ला. हे बघा आमच्या सोनचाफ्याला किती सुंदर फुलं आलंय. खूप मोठं आहे आणि इतका छान सुगंध सुटलाय त्याचा, पूर्ण अंगणामध्ये दरवळलाय वास. एकदम मस्त, खूप छान वाटते, फ्रेश एकदम सकाळची सुरुवात. हे अपराजिता. चिवताईचा नाश्ता चाललाय. आला Leo लगेच, Leo लगेच घाबरवून देतो त्यांना. गेली का रे खडूस. Leo म्हणतोय हे फीडर माझं आहे, मी खाणार. तुला खायचंय असं म्हणतोस का? Stick खातोस बाळा? अगं माझं बाळ Stick खाते. सावकाश. मग मी हाका मारती ना
बघ बरं तिकडे कुठं दिसते का?
तिकडं, चल म्हणतोय ते फिरायला. कांद्यात जायचंय फिरायला. हळूच हळूच हळूच.
तिकडं नको नको बाबा.
लेतो मग मी हाका मारते. नको तिकडं Leo. Leo Leo बघा कसा फिरतोय रानात, किती छान दिसतोय ग्रीनरीमध्ये Leo. Leo ला जायचंय तिकडं. अय्यो गवत खातोय Leo. Leo चं पोट दुखतंय वाटतं. कसं गवत खातोय Leo. Leo Leo हळूच हळूच हळूच. कुठे गेला कुठे गेला कुठे गेला? कुठं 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 बुबू होता तिकडं होता तिकडं होता.
चला bye, good night. Good night पण.